राज्यात मेंढपाळांवर सातत्याने हल्ले होत आहेत. त्यामुळे सरकारने मेंढपाळांच्या संरक्षणासाठी विशेष कायदा लागू करावा, अशी मागणी हालुमत महासभेचे राज्य संयोजक मारुती मरडी यांनी केली. बुधवारी बेळगावमध्ये पत्रकार परिषदेत ते बोलत होते. बागलकोट जिल्ह्यातील बदामी तालुक्यातील उगळवाट गावामध्ये मेंढपाळ युवक शरणप्पा जमनकट्टी याची काही समाजकंटकांनी गळा चिरून निर्दयपणे हत्या केली होती. केवळ बागलकोटच नाही, तर संपूर्ण राज्यभरात मेंढपाळ अनेक संकटांचा सामना करत आहेत. पाऊस, वारा, चिखल याची पर्वा न करता गावोगाव फिरणाऱ्या मेंढपाळांसाठी कोणतंही संरक्षण नाही, असे त्यांनी सांगितले.
आणि आज हे प्रेस मीट करायचं उद्देश काय, बेळगाव जिल्ह्यामध्ये आणि बाहेरच्या जिल्ह्यामध्ये जे धनगर आहेत ते कुरुब समाज म्हणतो आम्ही, धनगर म्हणतो, ते धनगरला परवा एक चार दिवस अगोदर बादामीमध्ये त्यांच्या एक धनगरचं मर्डर झाला. हे निरंतर चाललंय, हे धनगरवरती अत्याचार निरंतर चाललंय. कुठं कुठं बी धनगर जातात तिकडं अन्याय होत असते, ते प्रमाण कमी करावा हे आम्ही आज बेळगाव जिल्ह्यामध्ये हे प्रेस मीट करून आम्ही मुख्यमंत्रीला हे मनवी देतो की जे डिस्ट्रिक्टमध्ये धनगरला अन्याय होत असते आणि त्यांचं मर्डर पण व्हायला आहे, ह्याच्यावरती काहीतरी मोठं कानून आणून हे व्हायचं नाही असं एक कानून आणायचं म्हणून मी निवेदन करतो. आणि लास्ट बजेटमध्ये काय घोषणा केले होते की जे धनगर किंवा कसं एक डिस्ट्रिक्टनं चार पाच डिस्ट्रिक्ट फिरून येतात, म्हणजे तुम्हाला सांगू म्हटलं तर आता चिकोडीवरनं निघाले धनगर किंवा त्यांनी बल्लारी आंध्र असं फिरून एक वर्ष घेतात, आठ आठ महिना घेतात फिरून यायला. मग जे वेळाला ते मोठ्या प्रमाणात जातात धनगर लोक, तिथं त्यांना सेफ्टीसाठी काही नसते. एक एक प्लेस रिमोट प्लेसमध्ये त्यांनी राहतात, तिथं त्यांना सुरक्षेला काही नाही आहे. ते प्रमाणे लास्ट टाइमला बजेटमध्ये त्यांनी घोषणा केले होते की त्यांना एक वेपन देवाय, म्हणजे त्यांच्या आत्मरक्षणासाठी एक वेपन द्यायचं म्हणून असं घोषणा केले होते, तर अजूनपर्यंत लागू झालं नाही आहे. ह्याच्याप्रमाणे मी आमची मुख्यमंत्री जरा गमन हे करायचं म्हणून आम्ही निवेदन करतो. आणि परवा जी कलबुर्गीमध्ये कलबुर्गीमध्ये एक खानापूरमध्ये एक ग्राम आहे, तिथं पण धनगरला बहिष्कार घाले, म्हणजे त्यांच्या धनगर एंट्री करायचं नाही, म्हणजे कुठं जायचं कुठं त्यांनी? हे सगळे विषय आम्ही आज मान्य डी सी साहेबांना मुखांतर आम्ही मुख्यमंत्र्याला लेटर दिलं आहे आणि हे पुढं धनगरसाठी आम्ही उग्र होराट करणार. हे काय ते परवा एक चार दिवस मर्डर झाले, ते मर्डर केलेल्या लोकांना मोठ्या शिक्षा व्हायला पाहिजे आणि हे पुन्हा व्हायचं नाही म्हणून आम्ही डी सी साहेबांना आणि डी सी साहेबांना मुखांतर मुख्यमंत्र्याला आग्रह करतो. Thank you.
मुख्यमंत्री याकडे दुर्लक्ष करू नयेत आणि प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांना व जिल्हा पोलीस अधिकाऱ्यांना त्वरित आदेश द्यावेत, असेही त्यांनी आग्रहपूर्वक सांगितले. या पत्रकार परिषदेत शंकर हेगडे उपस्थित होते. Vinod Kolkar, K M M Marathi, Belgaum.